रात्री माघी गणेश उत्सव बावीस तारखेला आहे, तर त्याच्यासाठी एका मंडळाने एक बैठक लावली होती आणि ती बैठक मैदानात होती, कोणाच्या घरात नव्हती, टॅरेसवर नव्हती. आणि जसे आपण सर्वसामान्य कार्यकर्ते जातो तसे सात ते आठ जण गेले होते. तिथे नव्हते भाजपचे झेंडे नव्हते, काय नव्हतं, म्हणजे प्रचार संपलेला, जस्ट खुर्चीत बसून एक बैठक सुरू होती. ती बैठक सुरू असताना ते सर्वजण शिंदे गटातले तिथे आले आणि कश कोणी बैठक लावली आहे, कशासाठी बैठक लावली, कोणाला विचारून बैठक लावली आहे, तुम्ही इथे बैठ-, बैठकीच्या नावाने पैसे वाटणार आहात का वगैरे वगैरे त्यांनी प्रकार सुरू केला. तो प्रकार सुरू केल्यानंतर तिथे वादिवाद नको म्हणून आमचे भाजपचे ओमनाथ नाटेकर साहेब असतील, बाकी पदाधिकारी तिथनं निघून जायला सुरुवात झाली. तर त्यांना वाटलं की हे निघून जातील आणि परत आम्हाला जे करायला आलं ते करायला भेटणार नाही, म्हणून शिवीगाल सुरू केलं. शिवीगाल घेत सुरू केल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांनी एवढंच सांगितलं की शिवी वगैरे देऊ नका. तर त्याच्यावरनं त्याने परत म्हणजे त्यांना जवळपास जेवढे हातात मिळतील तेवढ्यांना खाली, म्हणजे ओमनाथ नाटेकरांना तर सिव्हिअर मार लागलेलाच आहे, जवळपास सात आठ जणांना जेवढं मारता येईल तेवढं मारलेलं आहे आणि सर्व हत्यारं सहित तिथे होते. तर त्याच्यामुळे हा हत्याचाच कंड होता आणि ते त्याचे मित्र सोबत असल्यामुळे ओमनाथ नाटेकर थोडक्यात वाचले, तर काहीही होऊ शकलं असतं याच्यात.
नाटेकरांची तब्येत कशी आहे आता आणि पोलीस प्रशासनाकडे आपली काय मागणी आहे?
तिच्या डोक्यावर सिव्हिअर इथे मार आहे, पंधरा सोळा टाके पडलेले आहेत आणि I C U मध्ये आहेत, प्रचंड ब्लिडिंग झालेली आहे, उपचार सुरू आहे.
अ, पोलिसांकडे प्रशासनाकडे काय आपली मागणी आहे?
शंभर टक्के जे फरार आहेत त्यांना आजच्या आज अटक झाली पाहिजे आणि जे आजारी असल्याचा ढोंग घेऊन हॉस्पिटलमध्ये झोपले त्यांनाही हॉस्पिटलमध्ये खेचून नेलं पाहिजे.
हिंदी.